मामा, मी शरण आलो तुझ्या पाया. बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचे पारायण चालू करून एक आठ दिवस झाले मित्रांनो. तरी आपण नववा अध्याय बघणार आहोत. चला पाहूया. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. एकदा मेतके ग्रामा वृक्षातळी बसले मामा, सामोरी संत समागमा कित्येक भक्त. बोलणी रंगता नाना, चंडनाग काढोनी फणा, दिसो लागला जना मामांच्या मागे. काही हाती घेती काठी, कोणा ओ कोणा ओढ वाजती आठी, कोणी सर्पा दाविली पाठी पळायच्यासी. तरी बाळूमामा शांत, घडीभरी निवांत, परी नागा मारू जेव्हा जात निवारिती. कृपादृष्टीची नवलाई, कृपादृष्टीची नवलाई, कृपादृष्टीची नवलाई, म्हणतो नागराज तू जाई, दर्शने तृप्त तो होई, सेवेची निदे. मग भरे उन्हाचे वेळे, सारेची तेथे विसाविते, कल्याण बोलणी रंगले वृक्षाखाली. मग ताक आणले कोणी, मग ताक आणले कोणी, तीन तांबे भरुनी ठेविले मामांची या चरणी, तृष्णे लागे. तांबे तरी तीन पिणारे, तांबे तरी तीन पिणारे साठ जण, ते वाटी कैसे कवन पंगती माझी. ते मामा जे जाणती, स्वयंची ताका वाटती, सकल देऊ निवर्ती अर्धे उरे. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तैसाची भंडारा जे भरे, सहस्त्र भोजने अन्न उरे, जणू अन्नपूर्णा अवतारे सेवे लागी. पुढती फाल्गुन वद एकादशी, मेदकी भंडाऱ्याची मिराशी, कीर्तनाते खाशी मंडळी येती. तै हरिभक्त पारायण, तै हरिभक्त पारायण, पट्टण कडूचे गोंदगी मा नारायण, कीर्तनी शिरोमणी पण जयाशी असे. मामा म्हणती कीर्तन, तयाचे ऐकू सारे जन, करा तया ते पाचारण जयरामा हाती. पट्टणकुडी धाडिले मुळा, मत्सर ईर्षेचा गोंधळ, गोंधळ पुसी कैसी वेळ, सही तैसे तो. नारायण भाविका आवडे, तै वैरी याते नावडे, मत्सर मन तडफडे घाता लागी. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं चांगलं कर देवा, सगळ्यांचं भलं कर. तया पेयी दिला शेंदूर, गेला आवाजांचा नूर, कष्टे उमटे सूर बोलावयासी.
मग कैसेनी करी कीर्तन, असावे गाळी नारायण, हे की आले भरण कीर्तनाविना. मामा जैसे संते पाचारिते कीर्तनाते, परी मज करंड्याते ते न लाभे. तया जयराम म्हणे श्रद्धावंत, नारायण करी तुज मामा जैसा संत कृपावंत. हरिभा हरिभा. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मग होते तैसे होवो, घरोनी ऐसा भावो, कीर्तनी नारायणा रावो उभा राही. तै भंडारा लाविला, भांडी तो अंगावरी पडता खाली, झटको पोहे गोंधळी पाहतो मामा. मग मामा सेवेची उठले मग मामा सेवेची उठले, डोईवरी भंडाऱ्याचे पोतले, ओतता गोंधळी गोंधळे परी ते साहे. कीर्तन करो लागे प्रेमे, बसला सोर तो लाभे घुमे, तांबडे फुटे तो हरिनामे चालविला घोष. गोंधळी सदगदे राहीवरे, म्हणे मामांचे निमितरे, नियमे कीर्तनांना रंग भरे मामाद्वारी. नववा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरावर्ण फिका होई. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपला नववा अध्याय कंप्लीट झालेला आहे आणि दहावा अध्याय पाहण्यासाठी लवकरात लवकर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती येण्यासाठी, म्हणजेच सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनलवर यायला माझ्या चॅनल जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करू शकता, कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा, म्हणजे लवकरात लवकर हा चॅनल तुमच्यापर्यंत पोचेल. चला, चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.